लता दीदी गेल्या, त्यांची आणि माझी कधी भेट झाली नाही. त्यांना प्रत्यक्ष ऐकण्याचं भाग्य वाट्याला कधी आलंच नाही. त्यांची गाणी ऐकली, त्या सुरांनी व शब्दांनी मनात एक जागा केली. त्या दिव्य सुराबरोबरच त्या व्यक्तिमत्वाने माझ्या काळजात घर केलं. त्यांची गाणी ऐकत कधी धुंद झालो, कधी चेकाळलो, कधी विरघळून गेलो, कधी रडलोसुद्धा. त्या माझ्या कुणीच नव्हत्या. माझ्या आईला व अण्णांना त्या अजिबात माहीत नव्हत्या. आईचं विचारलं तर राष्ट्रीय दुखवटा जाहीर झाला तर आईला त्यांच्याविषयी काहीच माहिती नाही. लता दीदी हे जग सोडून गेल्या ही बातमी पण तिला कळाली नव्हती. आई शिकलेली नाही, तिला लता दीदीचं नाव माहीत नाही. मी श्रद्धांजली म्हणून लता दीदीचं अखेरचा हा तुला दंडवत, सोडून जाते गाव, दरी दरीतून मावळ देवा, देऊळ सोडून धाव, हे गाणे यूट्यूबवर लावलं. आईला ऐकवलं. काही क्षण निशब्दही झालो. तिला ते गाणे फार आवडले. ते गाणं आईला कित्येकसं कळलं असेल हा एक प्रश्नच आहे. ते स्वर तिच्या हृदयाला भिडले असावे. ही गाणं म्हणणारी बाई आज मेली आहे हे आईला कळलं, इतकंच. आई फार भावूक झाली. गावात कुणी मेलं तरी आई त्या माणसासाठी दोन अश्रू वाहते. तिचं डोळं भरून आलं. जन्माला आलं की मरण आलंच. मरून जाण्यासाठी का देव माणसाला जन्म घालत असेल? तिला बाबडा पण गहन प्रश्न पडला. लता दिदीला आम्ही नात्याचं लेबल नाही चिटकू शकत, पण त्या माझ्यासाठी स्पेशल होत्या. आपलं आणि फक्त आपलंच असताना कोणी अगदी तशाच होत्या त्या. त्या भारताच्या कोकिळा होत्या, माझ्या देशाची शान होत्या, त्या भारतरत्न होत्या. आता खरं खोटं माहीत नाही, पण पाकिस्तानाचा मला तेव्हापासून राग येतो, फार राग येतो. मी लहान असताना अशीच एक कोणीतरी पुडी सोडून दिलेली ऐकली होती. ती पुडी अशी होती की काश्मीरच्या बदल्यात पाकडे लता दिदीचा गळा मागत आहेत. रागही आला आणि भीती वाटली. सरकार दिदीचा गळा पाकड्यांना देणार तर नाही ना? ह्या कल्पनेचं काळजात धस्स झालं होतं. त्यांच्या गळ्याचं संशोधन जगातील शास्त्रज्ञ करत आहेत अशी पुडी सोडली होती काही दिवस.
संगीतातला मी फार जाणकार नाही. संगीताचा गाढा अभ्यासक तर मुळीचच नाही. त्यांनी किती गाणी गायली, कसली गाणी गायली, त्यांची संपत्ती किती, त्यांनी कोणत्या प्रकारची गाणी गायली नाही, त्या अविवाहित का राहिल्या, त्या गेल्यानंतर त्यांच्या संपत्तीचं काय करतील, असले सुजाण नागरिकाचे प्रश्न मला कधी पडलेच नाही. त्यांच्या सुरांचं आणि माझं नातं आहे. त्या देहानं पंचतत्वात विलीन झाल्या असल्या तरी ते सूर तर अजूनही मनात अमृताचे शिंपण करणारच आहेत ना. ते अमर नसतील, पण त्यांचे स्वर तर अमर आहेत ना. लता दीदींना मी का श्रद्धांजली वाहू? त्या त्यांच्या स्वरांच्या रूपात माझ्या मनात सदैव गुंजत राहणार आहेत, सदैव गुंजत राहणार आहेत. धन्यवाद.